याराने सगळ्या शेतकऱ्यांना मॉडर्न बनवलेलं आहे आणि याराने तो एक हाय क्लास जपलेला आहे की याराने यारासारखं सुद्धा शेतकऱ्यांनी झालं पाहिजे, म्हणजे मॉडर्न झालं पाहिजे. YaraMila Complex मी पहिल्यांदा माझ्या बागेमध्ये वापरलं होतं. मला एक वर्ष चांगला रिझल्ट आल्यानंतर मी माझ्या ग्रुपच्या शेतकऱ्यांना सगळ्यांना तो वापरण्याचा सल्ला दिला. आज साधारण माझ्या ग्रुपमध्ये चाळीस ते पन्नास एकर द्राक्षबाग एक्सपोर्ट होते. त्या सगळ्या बागेला किंवा ते ते सगळे शेतकरी आम्ही एकत्रित YaraMila Complex purchase करून आम्ही हा डोस पूर्णपणे देतो. नमस्कार, मी हर्षवर्धन दिलीप बागल, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. माझं शिक्षण B Tech food science and technology यामध्ये झालं आहे. आमची एकत्रित कुटुंबाची शेती वीस एकर आहे. त्यातील दहा एकर द्राक्षबाग व दहा एकर ऊस व आले अशी नगदी पिके आहेत. मी शेतीमध्ये साधारण दहा ते बारा वर्षापासून लक्ष दिले आहे. त्यापासून मी दहा वर्ष यारा कंपनीशी जोडले गेलेलो आहे. मी गेली दहा ते बारा वर्ष शेतीमध्ये काम करत असताना मला दोन हजार पंधरा सोळाबद्दल याराबद्दल मला कळालं. त्या मी याराचे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत याबद्दल मी माहिती जाणून घेतली. त्यामध्ये मला YaraMila Complex हा प्रोडक्ट मला पहिल्यांदा इंट्रोड्यूस झाला आणि माझ्या बागेमध्ये तो कसा वापरता येईल याचा मी नेटवरून अभ्यास केला आणि YaraMila Complexमध्ये जे काही घटक आहेत ते घटक इतर खता इतर खतांशी कसे मिळतेजुळते आहेत का नाहीत याचा मी अभ्यास करून मी माझ्या बागेमध्ये गेली दहा ते बारा वर्ष YaraMila Complex वापरत आहे आणि इतर खतं मी ती कमी करून YaraMila Complex मी बागेमध्ये छाटणीनंतरनं तीन ते चार दिवसानंतर व जी फुगण्याची स्टेज असते जी की साठ दिवसानंतर त्यावेळी मी पंचवीस किलो असा डोस देत आहे. YaraMila Complex वापरत असताना मला एक चांगले बदल जाणून आले, ज्यामध्ये इतर खतं जर मी बेसल डोस टाकत होतो त्याचा गट्टा होत होता. यारामिला वापरल्यामुळे ते पूर्ण सोल्युबल मातीमध्ये व्यवस्थित मिसळत होतं, त्यामुळे पांढरी मुळी ही ॲक्टिव्ह चांगली राहत होती. आणि यारामिला वापरल्यामुळे यील्डमध्ये सुद्धा चांगला फरक पडला. जिथं एकरी माझं माझ्या कुटुंबाचं दहा ते बारा टनचा ॲव्हरेज असं, ते यारामिला पहिल्या वर्षीच मला साधारण चौदा ते पंधरा टन एकरी ॲव्हरेज मिळालं आणि माल शेवटपर्यंत चांगला राहिला. मी सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती करू इच्छितो की YaraMila Complex हे खत आपल्या शेतीसाठी एक चांगलं वरदान आहे की त्यामुळे मातीची मातीचा पोतसुद्धा सुधारतो आणि चांगली मुळी किंवा झाडात एकजीवपणा मुळ्यात एकजीवपणा राहून झाडाची लाईफ पण चांगली वाढते. त्यामुळे सर्वांनी YaraMila Complexचा यूज करावा अशी मी विनंती करतो.